कल्याण लोकसभा ही काठावर पास होण्यासारखी स्थिती आहे. कल्याण लोकसभेत लाखो मताधिक्याने कोणी निवडणूक जिंकणार असे चित्र नाही. महायुतीत धुसफूस सुरू आहे, त्यात ही राष्ट्रवादी आली आहे. ज्यांना निवडून यायचे आहे त्यांनी सावरून घ्यावं. बैलगाडा शर्यती करणाऱ्यांना एक आवाहन करावेसे वाटते. एक चांगल्या प्रकारे बैलगाडा शर्यती सुरू व्हाव्यात यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. राज्यात बैलगाडा शर्यतीवर बंदी होती. इतक्या प्रयत्नांती बैलगाडा शर्यती सुरू झाल्या आहेत. बळीराजा असलेल्या शेतकऱ्यांकरिता एक विरंगुळा म्हणून बैलगाडा शर्यती सुरू केल्या आहेत. त्याला असे स्वरूप देऊ नये. बैलगाडा शर्यतीमुळे मारामाऱ्या होत असतील, मुडदे पडत असतील तर त्या न झालेल्या बऱ्या. अशा गोष्टी टाळण्याकरिता बैलगाडा समितीने कठोर पाऊल उचलले पाहिजे, अन्यथा याचे परिणाम भयंकर होणार आहेत. गेल्या 2 दिवसांपासून कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भूमिपूजनाचा कार्यक्रम सुरू आहे. त्यात ठाणे जिल्हा परिषद, नवी मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका अशा 4 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विविध लेखाशीर्षाखाली विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. जवळपास 26 कोटी 50 लाख रुपये खर्चाची कामे मंजूर झाली आहेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या कामाचे भूमिपूजन सुरू केले आहे. आतापर्यंत 40पेक्षा जास्त विकास कामाचे भूमिपूजन झाले आहे.
नाही, कल्याण लोकसभा ही काठावर पास होण्यासारखी सध्या आहे. कोणी विद्यमान खासदार असतील किंवा त्यांच्यासमोर उभा राहणारा कोणी असेल, हे काठावर पास होणार आहे. इथे आता लाखोच्या मताधिक्याने ही लोकसभा निघेल असं चित्र या क्षणी तरी दिसत नाही आहे. समजा समोरची महाविकास आघाडी मजबूतीने उभी राहिली तर इथली जी अँटी इन्कम्बन्सी आहे, गेली 10 वर्षापासून श्रीकांत शिंदे इथे खासदार आहेत, तर लोकांच्या अपेक्षा असतात, काही गोष्टी होतात, काही गोष्टी होत नाही. तर त्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा इथे जे आपसात चाललेले वाद आहेत, पक्षांतर्गत दुस्फुती युतीमधल्या चालू आहेत, त्याचा कुठेतरी फटका पडू शकतो. आणि त्याच्यात आता नवीन भिडू आलेले आहेत राष्ट्रवादी, त्यांचेही जमत नाही आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. मला वाटतं त्यांना जर निवडून यायचं असेल तर त्यांचं त्यांनी सावरून घ्यायला पाहिजे. हा माझा त्यांना सल्ला आहे. पण असं याच्यावर जास्त काही मी भाष्य करू शकत नाही, कारण त्यांचा प्रश्न आहे तो.
सुरू होते. काल पनवेलमध्ये पण झाला. काय?
नाही, खरं तर मला या सगळ्या तरुणांना आवाहन करावंसं वाटतं की एक चांगल्या पद्धतीने बैलगाडा शर्यत चालू व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. आपल्या राज्यात या बैलगाडा शर्यतींवर बंदी होती. एवढ्या प्रयत्नांती जर हे बैलगाडा शर्यत शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी एक विरंगुळा म्हणून त्या चालू केलेल्या आहेत, त्याला असं स्वरूप यायला नाही पाहिजे. सर्वांनी समजूतदारीने सर्व घ्यायला पाहिजेत. असे बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने मारामाऱ्या होत असतील, मुर्दे पडत असतील तर त्या न झालेल्या बऱ्या. मला वाटतं अशा गोष्टींसाठी बैलगाडा संघटनेने एक कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे, नाहीतर याच्यातनं पुढे काहीतरी विपरीत घडू शकतो.